हेलो गाइस, नमस्कार.
ही
आज हम अनबॉक्सिंग करने वाले हैं प्लेट्स की, सॉरी पाव भाजी की.
कसली? अरे वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हे काय?
पावभाजी.
पावभाजी Christmas Special, म्हणजे क्रिसमस सुट्टी पडलेली आहे ना जयला, तर एक एक फरमाईश आहे, रोजचं नवीन नवीन आयटम पाहिजे.
ओ my God. हां, अच्छा.
तर आज आहे पावभाजी
हे बघ, हिला घाई सुटली बघ, ही बघ.
मला
आणि
वा, मस्त एकदम घमघमाट सुटलेला आहे.
भारी दिसते एकदम.
हम्म.
आणि कधीपासून वाट बघतात, म्हणजे जयची परीक्षा होती ना, म्हणून तो नंतर करूया आपण.
अच्छा.
तर आज तो, आणि मटार पण स्वस्त झालेले आहे, सगळ्या भाज्या स्वस्त झालेल्या आहेत सध्या.
हां.
तर पावभाजीला विशेष आपल्याला दिवस आहे.
अच्छा.
आता विजय खाली <laughs> मान घालून ते वरती नाही करणार.
हे बघ, हे बघ, दोघांचं बघ, हे बघ, वर ते बघतच नाही वर.
आ लाईक करा.
तुम्ही काय करणार, पावभाजी का चपाती भाजी?
ला पाव भाजी काय, चपाती भाजी काही चालेल आपल्याला. पार्थवी, कशी झाली टेस्ट? जरा टेस्ट तर घेऊ दे, नंतर सांगतो.
Not bad.
<laughs>
<laughs> हे मला ten out of ten.
Good but not great.
हा, हिला नेहमी गुड बट not great काय काय बोलतो ते नाही बाबू.
मला मी ten out of ten
जय कसा?
ten out of ten.
Ten out of ten.
तरी आम्ही त्या दिवशी एक नव नवीन एक पदार्थ केला होता आमच्या रेस्टॉरंटमधला, तो पदार्थ
Oh my god. कुठला? ए, रेस्टॉरंटचं नाव काय?
French fries.
<laughs>
रेस्टॉरंटचं नाव काय?
Jay restaurant.
नाही नाही, आपल्या आपल्या रेस्टॉरंटचं नाव काय सांगा.
Jay restaurant.
पार्थवी बरोबर सांगेल.
सांगितलं.
Jay restaurant.
जय रेस्टॉरंट. जय, तू तुला माहिती आहे, जय तू सांग.
बोलू पार्थवी ढोल रेस्टॉरंट.
ढोल.
जो तिचा नाहीये, जो तिचा नाहीये.
Dole restaurant.
गाईस, सगळे बाईक्स बघा.
ढोल रेस्टॉरंट.
जयने टी शर्ट किती घातले? एक दोन.
असू द्या, असू द्या, जरा खाऊ द्या.
हा हा.
गरमी आहे, ते गरमी नाही,
गरमी आहे, गरमी.
तर फ्रेंड्स, तुम्हाला सांगतो की आपले जर नवीन नवीन पदार्थ बनतात आणि नवीन नवीन पदार्थाचा शोध पण लागतो, तर तुम्ही आपला जॉईन राहाशेच, नवीन नवीन पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्हाला दाखव हां दाखवणार पण आहे.
अच्छा, व्हिडिओला लाईक करा. हां,
आज थोडीशी विचार करते की तुम्हाला नवीन नवीन पदार्थ दाखवायचे, तर चालते ना?
ओके, करणार नक्की.
चालणार तर कमेंटमध्ये सांगायला लागतील, तुम्ही कमेंट नाही करत, कमेंट नक्की सांगा.
हां, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. पाणी आणजा. ही बघ, ही तिखट लागली का काय समजत नाही ना पार्थवी? नाही लागलं? मलाच लागलं का काय तिखट?
बघून.
हां, तर जय मस्तपैकी खात आहे. जे किती पा पाव घेतले? तीन घेतले.
चार हो.
चार म्हणजे एक संपला का?
संपत आलाय.
अच्छा. आणि पार्थवी, तुझे संपले सगळे? तुझे किती होते पाव?
हम्म, हा तीन होते, हा दुसरा आहे.
आजीला विचारलंच काय टेस्ट कशी झाली ती? आजी अजून खाल्ली नसेल, डाईटवर आहे.
आजी डाएटवर आहे.
नाही खाल्ली,
आजी खाली पण तिथे ठेवली पण
खाल्ली पण
तुला बरं माहीत.
मग ही आजी दिसलेली. आणि बघू बघू शकता काहीच तुम्हाला नाही भेटत, फक्त पप्पांना भेटू शकता.
मस्त. <laughs> आता ए नंतरचा कुठला पदार्थ तुमचा आपल्या ढोल रेस्टॉरंटचा?
अहो आपल्याला चिकन चिकन लपेटा.
ओ my God. A thirty thirty फर्स्टला काय आहे?
Frank
थर्टी कसं मंगळवार आहे ना तुझं?
मंगळवार आहे.
नाही नाही मंगळवार आहे बरोबर आहे, पण मेनू कुठला आहे?
ते इंस्टाग्रामवर
Frankie, veg Frankie, paneer Frankie, paneer Frankie,
काय हे मला बोलतं पण नाही. काय काय paneer Rocky.
Frankie Frankie ते
Rocky.
Frank Frankie Frankie.
चपाती फ्रँकी करतो ना आपण तशी ते.
हां हो काय?
हां, पनीर फ्रँकी.
ओ my God.
तर आता आपण पावभाजी केलेली आहे आज. का आता भाजी स्वस्त
Yes.
आम्ही ती तीन वेळा आम्ही केलं या व्हिडिओ,
आली म्हणून
हां ओके.
तीन वेळा केलाय आम्ही.
पावभाजी.
आणि सगळ्या व्हिडिओमध्ये जयने जास्त खाल्ली ना?
जय जास्त पाव खातो
हां
आणि पार्थीचा जमतेम संपत नाही असा एक पाव असतो तिचा.
नाही तरी चार संपवलीस ना?
हा, तीन आहे, तिला तिला तीनच देते. आणि चला तर मग आता तुम्ही खाऊन घ्या.
आधीच्या पावभाजी आधी
काय झालं?
काय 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 चाललंय या दोघांचं?
हे काय हलते का?
काय झालं?
हे कशी हलते कशी हलते?
अरे बोल ना, काय झालं? अरे काय झालं काय ते?
अरे माशी गेली ती पण तोंडात माशी गेली.
अरे सांग काय झालं? सांग रे.
काहीतरी चाललंय यांचं. पहिलं हसून घ्या, हसून घ्या, हसून घ्या, हसून घ्या.
आधी आधीच्या पावभाजीच्या व्हिडिओमध्ये माझे फोटो.
कसे आहे?
काय करतात काय माहिती फ्रेंड्स. हे यांचं काय ना काय चालू असतं मध्ये मध्ये, यांचं दोघांचं गुपित गुपित असं. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहोत. यांची सगळी नुसतं हसण्यावेळी चाललंय खाण्याचं त्यांचं.
तर आज कोणती मूवी बघणार आहात? काल त्यांनी बघितली.
काल आम्ही कंटारा बघितली, कांतारा व्हॉटेवर,
आता हां
आज आम्ही बघू I am झुकेगा नहीं साला.
खूप मस्त आहे.
अरे हे काय?
हा, पुष्पाचं डायलॉग आहे. अ पुष्पा डायलॉग मार थोडेसे.
हां थांब थांब थांब.
थांबा, जय आपला पुष्पा डायलॉग म्हणून दाखवते.
हां पुष्पा टू ना?
Pushpa two.
अ, काय?
Fire fire
हा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, वाइल्ड फायर.
अय्या वैल
wild fire wild wild
तुम्ही सांग, तू सांग काय तू डायलॉग.
फ्लावर नाही, फ्लावर की भाजी हूँ मैं.
आटत लागली ना.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा का?
असू दे, असू दे.
有人，
flower नहीं, white flower.
या अजूनही काहीतरी वाट लावली
Wild
Fire white fire.
आणि आणि जय जय कसं बोलतो? जय नाम सुनके
फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं,
जयश्री हूँ मैं.
आणि
प्राथमिक का अ, ढोल रेस्टोरेंट है.
तर फ्रेंड्स यांची मजा मस्ती अशीच चालू द्या. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला
Like करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला comment करायची आहे.
有人。
चॅनलला
हा.
पुन्हा भेटू.
ओके, पुन्हा भेटूया अशाच एका खाण्यापिण्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.
ढोल रेस्टोरेंट.